विनाअट गृह चौकशी गृहभेटी करून तात्काळ जातीचे दाखले द्या, विमुक्त जाती भटक्या जमातीचे संजय कदम यांचं प्रांतांना निवेदन. भारताला स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्ष झाली. देश जागतिक पातळीवर महासत्ता बनत आहे. मात्र देशातील विविध जाती भटक्या जमाती समाजाला राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही, जगायचा प्रश्न मोठा आहे. शिवाय शासनाच्या अनेक लाभापासून वंचित आहेत. परिणामी या समाजातील लोकांची प्रगती होत नाही. यासाठी विनाअट गृह चौकशी यांनी गृहभेटी देऊन तात्काळ जातीचे दाखले देण्यात यावेत, अशा मागणीचं निवेदन विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियान ऑल इंडियाच्या वतीनं मुख्य संयोजक संजय कदम यांच्या नेतृत्वाखाली प्रांताधिकारी मोसमी बेर्डे यांना देण्यात आलं. यावेळी बाराशे फायली ताब्यात घेऊन प्रांताधिकाऱ्यांनी संबंधित विभागातील तहसील विभागाकडे पाठवण्यात आले.
भटक्या जमातीकडे जातीचे दाखले नाहीत. मुळात विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाचा जन्म नदी नाल्याकिनारी, फुटपाथ पालावर, झोपडीवर, तांड्यावर, जंगलात, रस्त्यावर झाला आहे. त्यामुळं जन्माचेच पुरावे नसल्यानं जन्म दाखला मिळणार कसा हा प्रश्न आहे. दाखलाच नसल्यानं या समाजातील नागरिकांना आरक्षणामधून नोकऱ्या मिळत नाहीत. त्यामुळे संपूर्ण भारतात कोणत्याही प्रकारचा भटक्या जमातीचा वर्ग एकच अधिकार नाही. शिवाय लोकप्रतिनिधी म्हणून आमदार, खासदार, मंत्रीही नाहीत. या समाजातील लोक भिक्षा, मोलमजुरी करून उदरनिर्वाह चालवतात. अशिक्षित राहिल्यानं शासनाचा कोणताही लाभ मिळत नाही. महाराष्ट्रात विमुक्त जाती भटक्या जमाती समाज सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, राजकीय आणि अतिमागास आहेत हे सिद्ध झालं आहे. यासाठी सात जून दोन हजार सतरा येथून मोटरसायकलवरून देशातील बावीस राज्यातील समाज बांधवांना जोडून घेत प्रश्न सोडवत साडेचार लाख किलोमीटरचा प्रवास करीत आज इचलकरंजी प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील सुमारे एक लाख विमुक्त जाती भटक्या जमाती आणि महाराष्ट्रातील ऐंशी लाख समाजातील नागरिकांकडे दाखले नाहीत. हे दाखले मिळावेत यासाठी तीन दिवस आमरण उपोषण करण्यात आलं होतं. यावेळी शासनानं सकारात्मक भूमिका घेत मागणी मान्य केली होती. या मागणीच्या बाराशे फाईल बनवून आज प्रांतांना देण्यात आल्या. हातकणंगले तालुक्यात सर्वे केला असता मोठ्या प्रमाणात जातीचे दाखले नसल्याचं निदर्शनास आलं. हे दाखले मिळवण्यासाठी नागरिकांच्या फायली बनवत प्रांत अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. हे दाखले पंधरा दिवसात मिळावे असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी हातकणंगले तालुक्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजातील नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.